नमस्कार आजची प्रेस कॉन्फरन्स क्राईम ब्रांचच्या वतीने आयोजित केलेली असून आपण सर्वांना जो जो आमचा मोकाचा तपास आहे एक महत्त्वाचा आरोपी ब्रांचने आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निलेश घायगड टोळीवर मोका चे सेक्शन्स लावण्यात आले आहे आणि त्याचा तपास आता क्राईम ब्रांच करत आहे त्यामध्ये निलेश ढायवळ ह्याचा एक जोडीदार मुसाबिला परवा रात्री सव्वा तीन वाजता अरेस्ट केला त्याला अरेस्ट केली असता था के त्याची अंग घेतली असता त्याच्यामध्ये एनबीपीएस चा पण काही कंटेंट हा आढळून आला आणि त्यामध्ये त्याला आणि त्याचा एक जोडीदार तेजस पूनमचंद डांगी या दोघांना पण अरेस्ट केलेला आहे आणि त्याचा आज आता त्याला मोकाच्या गुन्ह्यामध्ये हस्तांतरित करून आम्ही पुढचा तपास करीत आहोत ह्यामध्ये so, आम्ही आपल्यासोबत जो प्रेस नोट शेअर केलेली आहे त्यामध्ये हा धायवळचा जुना जो जोडीदार आहे पन्नास ऑब्लिक दोन हजार एकवीस ह्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोकामध्ये निलेश ढायवळ सोबत हो होता आरोपी होता आणि आता जो दोनशे पन्नास पब्लिक दोन हजार पंचवीस ज्या गुन्ह्याचा क्राईम ब्रांच तपास करत आहे त्यामध्ये सुद्धा हा त्याचा जोडीदार आहे त्याचा नंबर काही काय त्याच्याकडे हा आठशे अठ्यात्तर ग्राम गांजा एवढाच मिळून आलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही एनडीपीएस गुन्हा नोंदवलेला रवाना सोडल्यासाठी आपल्या सगळ्यांना आम्ही सांगू इच्छितो की दहा ऑक्टोबरला हा गुन्हा आमच्याकडे हस्तांतरित झालाय आणि त्या अनुषंगानं आम्ही विविध टीम्स बनवून याच्यातले जे जे आरोपी अरेस्ट करायचे आहे त्या सगळ्यांचा शोध चालू आहे पुढच्या काही दिवसांमध्ये परत आम्ही अटक आरोपी बद्दल आपल्याला अपडेट देतो त्याच्यासाठी जे जे करणं लिगली जे जे करणं शक्य आहे त्याचे सगळे पावलं आम्ही आता तर सांगता येणार नाही मी जसं आपल्याला सांगितलं की सहा दिवसापूर्वीच हा तपास क्राईम ब्रांच कडे आलाय आणि त्या अनुषंगानं पहिली अरेस्ट ही आम्ही एक्झिक्यूट केलेली आहे इतरही अरेस्ट नक्कीच होते काय आहे का

<laughs> <laughs> तुम्हाला मला वाटतं त्यांनी उत्तर ऑलरेडी दिलेलं आहे आणि आम्ही अपडेट देण्यापेक्षा काहीतरी ठोस कारवाई करू आणि मग आपल्या सगळ्यांची ती शेअर सुद्धा निलेश यामध्ये निलेश गायवळचा पासपोर्ट रद्द करण्यासाठीची एक प्रक्रिया सुरू आहे त्यासोबतच इंटरपोल ब्लू कॉर्नर नोटीस इश्यू करण्यात आलेलं आहे ह्या दोन सकारात्मक आणि ठोस अशा स्वरूपातल्या ऍक्शन पुणे पोलिसांनी घेतलेल्या ओके थँक्यू आहे काय नाही आपण एक गोष्ट लक्षात घ्या की कुठल्याही आरोपीवर गुन्हा दाखल करायचा असेल तर त्यासाठी तक्रारदार लागतो है प्रेस माझं नागरिकांना आव्हान आहे की जर कोणावर अन्याय झाला असेल काही चुकीचं काम ह्या टोळीतल्या लोकांनी त्यांच्यासोबत जर केलं असेल तर त्यांनी पुढे यावं आणि पोलिसांकडे द्यावी जेणेकरून आमच्यावर आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करता येतात झालं आंदेकर टोळीचा पण तपास होता पुलिसच्या पेक्षा अधिक गुन्हे काल देखील उत्तमनगर पोलीस स्टेशन मध्ये त्या प्रकरणी काय अपडेट आहे आतापर्यंत काय काय कारवाई केली आंदेकर टोळी यामध्ये पण एक काही फ्लॅट्स बळकवण्याच्या अनुषंगाने उत्तम नगरने एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पण आंदेकर टोळीशी संबंधित जी व्यक्ती आहे ती अरेस्ट होतील आता पुणे क्राइम ब्रांच नीलेश भाईवड़ गैंग से रिलेटेड मौका का एक इन्वेस्टिगेशन कर रही है इसी में सीआर नंबर no. 250 अब्लिक 2025 इस गुने में नीलेश भाईवड़ इनकी गैंग से संबंधित मुसा बिलाई शेख इस व्यक्ति को परसों रात को सवा तीन बजे हमने अरेस्ट किया है इसमें उसपे एनडीपीएस के सेक्शंस लगाए गए हैं और अभी उसको मोटा के ऑफेंस में हम ट्रांसफर करके ले रहे हैं